आज मकर संक्रांत आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं, परंतु अजितदादा मात्र गोड न बोलता भाजपबद्दल जरा तिखटच बोलत आहेत. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत सत्तेतील मंडळीच आता एकमेकांना शह देण्यासाठी एकमेकांच्या अगदी जीवावर उठली आहे. कल्याण डोंबिवली असो की बदलापूर की नवी मुंबई, भाजप व शिंदे सेना समोरासमोर आले आहेत. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे आणि ती म्हणजे अजितदादांचा मोठा गौप्यस्फोट. ज्या सिंचन घोटाळ्यावरून भाजपने गेल्या 10-12 वर्षात अजित पवारांची कोंडी केली होती, त्याच सिंचन घोटाळ्याचं एक असं पान दादांनी उलगडलंय की आता भाजपला उत्तर देणं देखील जड झालंय. अजित पवारांनी थेट आरोप केलाय की युती सरकारच्या काळात एका सिंचन प्रकल्पाची किंमत 100 कोटींनी वाढवण्यात आली होती आणि हा पैसा कुठे गेला, तर तो गेला पार्टी फंडात. आज यावरच सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक.
मला पत्रकार मित्रांनो, 99ला ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये आलो त्यावेळेस इतकी वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं माझ्याकडे आली होती. एकच प्रकरण सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळ माझ्याकडे दिलेलं होतं त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल 5च जिल्हे आणि थोडासा धाराशिवचा भाग आणि थोडासा बीडचा भाग ते त्या महामंडळात येत होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही मी रेकॉर्ड दाखवीन, फाईल काही केलेलं नाही. त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही 330 कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, 220 कोटी झालं. 220, 330 आणि 220. मी नंतर अधिकाऱ्याला विचार केला, अरे 110 कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी फंड पाहिजे म्हणून त्याच्यात 100 कोटी वाढवण्यात आले. आणि मग हे 100 कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी 10 कोटी वाढवले, असे 110 कोटी वाढवले. पत्रकार मित्रांनो, ह्याच्यातलं एक गोष्ट पण खोटी नाही. मी अजूनही ती फाईल 330 कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवीन. मग मला काहींनी सांगितलं आता आपण ह्याच्यावर केस करू, अमकं करू. म्हणलं आता लोकांनी आपल्याला दिलं निवडून, कुठं आता ते उकरत बसतात, जाऊ दे मरू द्या. आणि मी ते सोडून दिलं. वास्तविक ते काढलं असतं तर अक्षरशः हाहाकार माजला असता, कारण सही पुरावे होते, सह्या होत्या फाईलवर.
राज्यातील सर्वच महापालिका निवडणुकीचा प्रचार थांबलाय आणि पुणे व पिंपरी चिंचवडचं वातावरण तापलं. महायुतीत असूनही साताऱ्यात आणि पुण्यात बोलताना अजित पवारांनी बॉम्ब फोडला. अजित पवार म्हणाले की जेव्हा 1999 मध्ये विलासराव देशमुखांच्या सरकारमध्ये मी जलसंपदा मंत्री झालो तेव्हा माझ्यासमोर पुरंदर उपसा सिंचन योजनेची फाईल आली. या प्रकल्पाची मूळ किंमत 220 कोटी रुपये होती, परंतु ती अचानक 330 कोटींवर गेली होती. मी जेव्हा अधिकाऱ्यांना विचारलं की हे 110 कोटींची वाढ कशी झाली, तेव्हा एका निवृत्त अधिकाऱ्याने मला सांगितलं की 1995-99च्या युती सरकारने, म्हणजेच त्यावेळच्या भाजप शिवसेनेच्या सरकारने पार्टी फंडासाठी 100 कोटी रुपये वाढवण्यास सांगितले होते आणि त्यात 10 कोटी आम्ही अधिकाऱ्यांनी आमचे वाढवले. याचा अर्थ असा की ज्या सिंचन घोटाळ्यावरून अजित पवारांवर 70,000 कोटी रुपयांचे आरोप झाले, त्याच विभागात तत्कालीन युती सरकारने भ्रष्टाचार केल्याचा प्रतिहल्ला आता पवारांनी केला आहे. कदाचित तुम्ही कालपासून RPP हा शब्द ऐकत असाल आणि तुमच्या मनात प्रश्नही आला असेल की हे RPP म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे. राजकीय भाषेत किंवा प्रशासकीय भाषेत याला सुधारित प्रशासकीय मान्यता असं म्हटलं जातं, परंतु सिंचन घोटाळ्याच्या संदर्भात याला रिवाइज्ड प्रोजेक्ट प्लॅनिंग किंवा कंत्राटदारांच्या भाषेत रेट पर प्रोजेक्ट असं देखील म्हटलं जातंय. हे काम कसं चालतं तर एखादा प्रकल्प 100 कोटींचा जाहीर होतो, पुढे काही काळानंतर प्रकल्पाचं काम रेंगाळतं किंवा त्यात बदल सुचवले जातात. मग महामंडळ त्या प्रकल्पाची किंमत वाढवून नवीन प्रस्ताव पाठवतं, ज्याला RPP म्हणतात. ही वाढवलेली रक्कम कंत्राटदारांना दिली जाते आणि त्यातील मोठा हिस्सा हा टक्केवारी म्हणून राजकीय पक्षांकडे किंवा अधिकाऱ्यांकडे वळवला जातो, असे नेहमीच आरोप होतात. अजित पवारांचं म्हणणं आहे की त्यांनी या RPPच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार पकडला होता आणि ती फाईल अजूनही त्यांच्याकडे आहे. आता प्रश्न हा पडतो की अजित पवार गेल्या 2 वर्षांपासून भाजपसोबत सत्तेत आहेत, मग आताच त्यांनी हा मुद्दा का काढला? याची मुख्य 3 कारणं आहेत. पहिलं कारण, सिंचन घोटाळ्याचा डाग पुसण्याचा प्रयत्न. भाजपने वर्षानुवर्षे बैलगाडीभर पुरावे असल्याचं सांगत अजित पवारांना लक्ष्य केलं. आता पवारांना दाखवून द्यायचं आहे की मी एकटाच नाही, तुम्हीही तिथेच होता.
दुसरं असं की नुकतंच अजित पवारांनी RR पाटलांवर आरोप केला आणि त्यात त्यांनी म्हटलं की सिंचन घोटाळ्याच्या चौकशीच्या फाईलवर सही केली होती. यामुळे पवारांना टीकेला सामोरे जावं लागलं. स्वतःची बाजू सावरण्यासाठी त्यांनी आता भाजपवर पलटवार केला आहे. आणि तिसरं कारण म्हणजे महापालिकेच्या निवडणुका. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला बॅकफूटवर नेण्यासाठी भ्रष्टाचाराचा मुद्दा काढणं हा राजकीय डावपेचाचा एक भाग आहे. अजित पवारांच्या या आरोपांनंतर भाजपनेही आक्रमक पवित्रा घेतला आहे. भाजपचे पूर्व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी इशारा दिला आहे की 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याची सुनावणी अजूनही कोर्टात सुरू आहे. आम्ही जर मागची पानं उघडली तर अजितदादांना बोलणं जड जाईल. सत्तेत असूनही एकमेकांच्या जुन्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स काढल्या जात असल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात गिरे तो भी पैर ऊपर अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. तर हा होता अजित पवारांच्या 100 कोटींच्या आरोपाचा पूर्ण घटनाक्रम. एका बाजूला 70,000 कोटींचा आरोप आणि दुसऱ्या बाजूला 100 कोटी रुपयांचा प्रतिआरोप. यात जनता मात्र नेहमीप्रमाणे विकासाच्या प्रतीक्षेत आहे. अजित पवारांनी केलेला हा आरोप खरोखर सत्तेतील अस्वस्थतेमुळे आहे की यामागे मोठी फाईल खरंच दडली आहे? तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.